जळगाव शहरात स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी श्रीकृष्ण जयंती असल्यानं प्रथमच मांस विक्रीवर बंदी करण्यात आली आहे. याबाबतचे आदेश आरोग्य विभागाचे सहाय्यक आयुक्त उदयपाटील यांनी काढले आहेत. मटन मार्केटसह शहराच्या विविध भागात उघड्यावर मांस विक्री केली जाते, परंतु यंदा स्वातंत्र्यदिन आणि श्रीकृष्ण जयंती एकाच दिवशी असल्यानं मांस विक्री व्यावसायिकांनी दुकानं बंद ठेवण्याचे आदेश जळगाव महानगरपालिकेतर्फे देण्यात आले आहेत. व्यवसाय सुरू असल्यास संबंधितांवर त्वरित कारवाई होणार असल्याची माहिती देखील उदयपाटील यांनी दिली आहे.
अ, सालाबादाप्रमाणे दरवर्षी अ, मटण अ, विक्री व्यवसायांना अ, बंदचा आपला आदेश काढण्यात येतो. यावर्षी योगायोगाने पंधरा ऑगस्ट आणि श्रीकृष्ण जयंती म्हणजेच गोकुळ अष्टमी एकाच दिवशी आल्याने त्या आपण अ, नेहमीप्रमाणे अ, मटण विक्री व्यवसाय बंद ठेव ठेवण्याचे आदेश दिलेले आहेत. अ, हे आदेश श्रीकृष्ण जयंतीचेच आहेत, परंतु योगायोग आहे यावेळेला पंधरा ऑगस्ट आणि श्रीकृष्ण जयंती एकाच दिवशी आलेली आहे.
आपण दरवर्षी करतात का श्रीकृष्ण जयंतीला?
हो, आपण दरवर्षी श्रीकृष्ण जयंतीला असे आदेश काढतो. देखील आपण श्रीकृष्ण जयंती निमित्त अ, मटण विक्री व्यवसाय बंद ठेवा असंच अ, नमूद केलेलं आहे.
जर मटण विक्रीचे दुकानं जर बंद नाही राहिले तर काय नेमकी कारवाई केली जाणार?
नक्कीच ज्या त्याच्यावर आपण दंडाची आकारणी करतो. आपले एक पथक आहे, हे संपूर्ण जळगाव शहरामध्ये अ, फिरत असतं. अ, तरी देखील काही अ, अ, जे असतात ते जाणीवपूर्वक अ, दुकानं जर कोणी उघडं ठेवलं असेल तर त्याच्यावर आपण तात्काळ कारवाई करतो.
दंडाची कारवाई काय असते नेमकी? किती कितीचा दंड असतो?
दंडाची कारवाई प्रत्यक्ष जागेवर बघून, जर का त्याचा व्यवसाय अ, क- चं स्वरूप बघून आपण आपण त्याच्यावर किमान पाचशे ते हजार रुपयापर्यंत दंड करतो.
संदर्भात वरतून राज्य शासनाच्या काही गाईडलाईन्स आहेत का आपल्याला वरतून आलेल्या?
अ, आमच्यापर्यंत तरी शासनाच्या कोणत्याही गाईडलाईन अद्याप पावेतो प्राप्त झालेल्या नाही आहेत.
मग आपल्या महापालिका स्तरावरूनच आदेश काढण्यात आले आहे का?
हो, नाही, हे जे आपण आदेश काढलेले आहेत हे आपण दरवर्षी आपले ठरलेले अ, जे दिवस आहेत, म्हणजे महात्मा गांधी जयंती असेल, अमुक असेल, ह्या ज्या आहेत पाच सहा दिवस हे जे आहेत या दिवशी आपण अ, मटण विक्री व्यवसाय बंद ठेवत असतो.
योगायोगाने पंधरा ऑगस्ट त्या दिवशी आला आहे.
येस येस बरोबर आहे आपण. ठीक.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.